अरे, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणता देत नाही. कोण?
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाय राहत नाही.
मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
जय शिवराय. एक मराठा, मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
कोणता म्हणता देत नाही. एक मराठा, एक मराठा, मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
लढेंगे, जीतेंगे.
हम सब लड़ेंगे.
नाही.
ते सरकणामध्ये काय येतोय?
कसं आहे, पॉलिटिकली मी राजकारणात असल्यामुळं कदाचित तुम्हाला माझं बोलणं पटणारही नाही, पण आता या गोष्टीशी मी तुमच्या 100% सहमत आहे की आरक्षण
साहेब, अजून एक मुद्दा, प्रत्येक पक्ष
आता
माझं मत आहे तरी पण आता आपल्यासारख्या सुशिक्षित समजदार लोकांनी संयम सोडू नये. संघर्ष हा तुम्ही केल्यामुळेच आपण इथपर्यंत येऊन पोहोचलो. कदाचित तुमच्यासारखे तरुण जर या आंदोलनात उतरले नसते, असे काही आंदोलन अगोदर झाले नाही असं नाही आहे, आंदोलन अगोदरही झाले, पण तुमच्यासारख्या लोकांचा त्याच्यामध्ये सहभाग झाल्यामुळं हा किमान या आंदोलन जोर तरी धरलेला आहे. आज समजा जसं माझ्याकडे आले, कालही काही इथं नेते आले होते, तुमच्या राष्ट्रभावना त्यांच्यापुढे सुद्धा तुम्ही मांडल्या, सगळे राजकीय पक्षापुढे मांडतात. आणि आम्ही ज्या ज्या जिल्ह्यात जातो त्या त्या जिल्ह्यात प्रत्येक ठिकाणी आम्ही भेटी घेतो, टाळत नाही, सगळ्यांची भेटी घेतो.
की आमच्या लोकसंख्येच्या मानानं आम्ही 50%च्या आतमध्ये बसतोय.
आम्ही म्हणजे आपण.
हा, बरं, आपण बसतोय. आता आम्ही गरीब आहे हो, आम्हाला त्याच्या आरक्षणाची गरज आहे म्हणून आम्ही रस्त्यावर उतरलोय. आपण असता तर तुम्ही पण रस्त्यावर उतरला असता.
ते तुमच्या अगोदर.
आणि ते 50%च्या आत द्यायची आमची मागणी आहे. आम्हाला तुम्ही काय दिलं तर कोर्टात टिकलं का नाही किंवा कुठल्या सरकारने काही भूमिका घेतली ह्याच्याबद्दल आम्हाला घेणं देणं नाही आम्हाला.
हा विषय जो आहे ना, हा अभ्यासकाचा विषय आहे. मला असं वाटतं की समाजातल्या ज्या काही आपल्या मागण्या आहेत त्याचा मागण्या आपल्या समाजामध्ये जे काही लोक आहेत त्यांनी पुरेपूर त्याचा अभ्यास केलेला आहे. माझ्या मते द्यायला पाहिजे. या मागण्या चुकीच्या नाही आहेत.
पक्षाची काय तर भूमिका असेल.
हां.
आता आपल्या पक्षाचे आमदार पण इथं उपस्थित आहेत, त्यांनी त्यांची भूमिका मांडावी.
मला पूर्ण बोलू द्या ना. मी त्याच्या विरोधात नाहीच आहे.
1982ला अण्णासाहेब पाटलांनी जेव्हा लढा सुरू केला तेव्हा मी काही आमदार खासदार नव्हतो. त्या लढ्यात मी आहे. माझ्या डोक्यात 13 टाके पडलेले आहेत. मराठवाडा विकासाचं जे आंदोलन झालं होतं, मराठवाड्याला मुख्यमंत्रीपद मिळालंच पाहिजे आणि मराठवाड्याची ब्रॉडगेज लाईन झालीच पाहिजे, अशा ज्या काही मागण्या होत्या त्या टायमाला अण्णासाहेब पाटलांच्या मोर्चात मी होतो मुंबईला. बाबा, याला विरोध नाहीच आहे.
मग असं म्हणजे दोन्ही बाजू चालतात मग असं कसं आहे?
नाही नाही, तुम्ही तुम्ही
म्हणजे तुम्ही आता नारायण राणेसारखी भूमिका झाली, त्यांनी तिकडून बोलायचं आणि ह्यांनी इकडून
तुम्ही
2005ला एक अशाच प्रकारचा एक GR निघालेला आहे, वाणी आणि लिंगायत एक झालेला आहे.
काय करता माझं, तुम्ही मला प्रश्न विचारताना मी काही तुम्हाला काही वेगळं नाही सांगू, तुमच्याच मताशी मी सहमत होऊ राहिलो. आणि सांगा तुमचं सांगा.
2005ला असाच एक.
आता सरकार म्हणून आपण 31 तारखेपर्यंत, आपला 13 तारखेपर्यंत आम्हाला मुदत दिली होती. आम्ही तुम्हाला 2 महिने दिले, तर 2 महिन्यामध्ये आम्हाला आरक्षण का दिलं नाही आपण?
आणि असं आहे, आरक्षणाच्या संदर्भात जो लढा चालला त्याला आमचा पूर्ण पाठिंबा आहे.
बर.
आरक्षण द्यावं मराठा समाजाला हे आमची स्पष्ट भूमिका आहे.
बर.
आरक्षण देण्याबद्दल वाद नाही. आरक्षण आम्ही दिलं बी होतं आणि दिलेलं आरक्षण कोर्टात चॅलेंज झालं आणि कोर्टात ते हायकोर्टापर्यंत टिकवलं सुद्धा, परंतु मधल्या काळामध्ये सत्तांतर झालं आणि त्याच्यानंतर ते सुप्रीम कोर्टात चॅलेंज झालं. आता सुप्रीम कोर्टामध्ये ज्या पद्धतीनं त्याला फाईट करायला पाहिजे होती, फाईट झाली नाही आणि त्याच्यामुळं आरक्षण दिलं.
तुम्ही काय करताय, तुम्ही एकमेकावर ढकलायचा प्रयत्न चालू केलाय. म्हणजे एक मिनिट, हे सरकार काय म्हणलं, ते सरकार गेल्यानंतर त्यांनी कोर्टात टिकवलं, आम्हाला तो विषय नको आहे. तुम्ही EWS दिलं ते.